नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन येतोय, तो म्हणजे जेव्हा जे वयस्कर लोक असतात तर त्यांना काही मूलबाळ नसतं. उदाहरणार्थ एखादी महिला असते, एखादे पुरुष असतात, तर त्यांना मूलबाळ नसतं किंवा जी मुलंबाळं असतात ती अविवाहित मयत झालेली असतात आणि ती अविवाहित मयत झाल्यानंतर त्यांचे कुटुंबीय जे असतात किंवा काही नातेवाईक असतात तर ते त्यांचा सांभाळ करतात. उदाहरणार्थ एक आत्या आहे आणि त्या आत्याचा जो सांभाळ आहे ते त्यांच्या भावाची मुलं वगैरे करतात, किंवा आत्या आहे तर त्या आत्याची जी बहीण आहे त्या बहिणीची मुलं जी आहेत ती त्यांचा सांभाळ करतात, किंवा मावशी असते एखादी किंवा काका असतात. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे की एखादा वयोवृद्ध व्यक्ती आहे आणि महिला असेल, पुरुष असेल आणि त्यांचा सांभाळ जर का एखादे नातेवाईक करत असतील आणि त्या वयोवृद्ध लोकांच्या नावे मिळकत असते आणि त्यांना जे आहे ते वारस नसतात कुणीच, ते त्यांच्या हयातीमध्ये त्या मिळकतीची विल्हेवाट करत नाहीत आणि जेव्हा ते मयत होतात त्यावेळी त्यांचा सांभाळ एकाने केलेला असतो, त्यांना त्यांचं औषध पाणी दवाखाना या ज्या गोष्टी आहेत त्या एका नातेवाईकांनी पाहिलेल्या असतात आणि वारस म्हणून जे आहे ते कायद्याने जे हिंदू वारसा कायद्याप्रमाणे जे वारस आहेत ते वारस कायद्याने त्यांना होतात. म्हणजे पहिल्या क्लासमधील, दुसऱ्या क्लासमधील, आधी पतीकडचे जे काही कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. मग अडचण अशी येते की ज्यांनी त्यांना सांभाळलेलं आहे, ज्यांनी त्यांचा दवाखाना केलेला आहे, ज्यांनी बरीच वर्ष त्यांना सांभाळून सुद्धा त्यांना असं वाटतं की मी यांचा सांभाळ केलेला आहे तर ही मिळकत मला मिळेल का किंवा मला मिळायला पाहिजे. तर कायद्याने जे आहे ते असं होत नाही. कायद्याने जे कायदेशीर वारस आहेत त्यांचे जर पहिल्या क्लासमधील वारस नसतील, म्हणजे मुलं मुली, पती किंवा पत्नी नसेल, जे मयत झाले असेल त्यांचे इतर वारस तर ते असतात, ते नसतील तर दुसऱ्या क्लासमधले वारस असतात, दुसऱ्या नसतील तर तिसऱ्या क्लासमधले असतात, तिसऱ्या नसतील तर चौथ्या क्लासमधले असतात, त्यानंतर ॲग्नेट, त्यानंतर कॉग्नेट या गोष्टी ज्या आहेत त्या येतात. परंतु केवळ सांभाळ केला म्हणून एखाद्या व्यक्तीला त्या मयत व्यक्तीचा जो आहे तो हक्क प्राप्त होऊ शकत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. बरेच जण पक्षकार हे आमच्याकडे येतात आणि ते असं म्हणतात की ती मा आमची मावशी होती, ती आमची आत्या होती किंवा ती आमची कोणी अन्य नातेवाईक होती दूरची आणि त्यांचा सांभाळ आम्ही केला आणि त्यांच्या नावे जी मिळकत आहे ती मिळकत आम्ही सांभाळ केला म्हणून ती आम्हाला मिळली पाहिजे, तर अशी ती मिळत नाही.
तर एखादी व्यक्ती एखाद्या मिळकतीबाबत कोणताही तबदिलीचा दस्त न करता मयत झाली तर त्या व्यक्तीच्या मिळकतीला वारसा कायदा जो आहे तो लागू होतो आणि वारसा कायद्याप्रमाणे जे वारस असतात तेच त्या मिळकतीचे वारस होतात. त्यामुळे जर का जे वारस आहेत कायद्याने ते त्या व्यक्तीला सांभाळत नसतील आणि त्या व्यक्तीच्या नावची स्वतंत्र एखादी मिळकत असेल तर ते जे वयोवृद्ध गृहस्थ आहेत ज्यांना आपण सांभाळतो आणि त्यांची इच्छा असते की माझ्या माघारी सुद्धा ही मिळकत जी आहे ते जे मला सांभाळतायत, जे माझं उदरनिर्वाह करतायत किंवा जे माझा दवाखान्याचा खर्च करतायत तर त्यांना मिळावी, माझ्या माघारी मिळावी. परंतु कायद्याने तसं होत नसल्यामुळं जर का एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीची इच्छा असे असेल किंवा मला माझ्या हिश्श्याची एखादी मिळकत आहे आणि परंतु माझे जे कायदेशीर वारस भविष्यकाळात होणार आहेत तर ते लोक जे आहेत ते मला सांभाळत नाहीत, परंतु मला दुसरा कोणीतरी सांभाळतोय, तर या परिस्थितीमध्ये त्या वयोवृद्ध जे लोक आहेत, महिला असेल पुरुष असेल, तर त्यांनी त्यांच्या हिश्श्याची जी मिळकत असेल किंवा त्यांची स्वकष्टार्जित मिळकत असेल किंवा त्यांच्या बँकेमध्ये काही ठेवी असतील किंवा अन्य कोणतीही जंगम मालमत्ता असेल तर याबद्दल जे आहे ते त्यांनी त्यांच्या हयातीमध्येच मृत्यूपत्र करून ठेवलं पाहिजे आणि त्यांनी त्यामध्ये त्यांना जी व्यक्ती सांभाळते किंवा ज्यांना ती मिळकत त्यांना द्यायची अशी इच्छा आहे तर त्या व्यक्तीला त्यांनी ती देण्याच्या संदर्भामध्ये जे आहे ते तरतूद करून ठेवली पाहिजे, त्यांच्या हयातीमध्ये दस्त करून ठेवला पाहिजे. बऱ्याच वेळा जे सांभाळतात त्यांना असं वाटतं की आम्ही सांभाळलंय म्हटल्यानंतर यांच्यानंतर ती मिळकत जी त्यांची आहे ते आम्हाला मिळेल. सर्वात पहिली गोष्ट अशी असते की सांभाळणारे जे नातेवाईक आहेत त्यांनी सांभाळलं याच्याबद्दल काही पुरावा नसतो. आणि दुसरी गोष्ट ही होते की जेव्हा त्या मिळकतीची कोणतीही विल्हेवाट न करता जर ती व्यक्ती मयत झाली तर वारसा कायदा लागू होतो. त्यामुळे सांभाळणार एक आणि प्रॉपर्टी मिळणार दुसऱ्याला या गोष्टी होतात. कारण जिवंतपणी त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नसतं, त्यांची वाताहत झालेली असते, म्हणून त्यांनी कुठंतरी नातेवाईकाकडे आश्रय घेतलेला असतो आणि न त्या नातेवाईकांनी सुद्धा अगदी निस्वार्थी भावनेने आणि कधी कधी त्यांच्यामध्ये असं बोलणं सुद्धा झालेलं असतं की माझी जी मिळकत आहे ती मी तुला देईन, मला सांभाळ. परंतु कायद्यानं ते जेव्हा मयत होतात तेव्हा असं घडत नाही. तर त्यामुळं जे वयोवृद्ध लोक आहेत आणि त्यांची इच्छा असेल तर म्हणजे त्यांच्यावर कोणतीही जोर जबरदस्ती न करता जर नातेवाईक कोणी सांभाळत असतील आणि त्या वयोवृद्ध लोकांच्या नावे जर का काही मिळकत असेल आणि त्यांची इच्छा अशी असेल की तुम्ही आम्हाला सांभाळता, माझ्या माघारी माझी ही तुम्हालाच देण्याची इच्छा आहे, तर हीच इच्छा जी आहे त्यांची ती आपण मृत्यूपत्राद्वारे जे आहे रजिस्टर मृत्यूपत्र करून आपण ती त्यांची इच्छा जी आहे ती लिखित स्वरूपामध्ये करावी, जेणेकरून ज्यांनी सांभाळलं, ज्यांनी त्यांचं म्हातारपण पाहिलं, औषधोपचार केले, गोळ्या औषधं त्यांच्या केल्या, दवाखाने केले, तर त्यांना खऱ्या अर्थाने कुठंतरी एक न्याय मिळण्यासारखं जे आहे ते होईल. नाहीतर सांभाळणारे एक जण आणि मिळकत जे आहे ते दुसऱ्या व्यक्तीला या परिस्थितीमध्ये जे आहे ते खूप सारे भविष्यकाळामध्ये गुंते होतील आणि कायद्याने तर त्यांना सांभाळणाऱ्याला मिळणार नाही, कायद्याने जे वारस आहेत त्यांनाच ती मिळकत मिळणार आहे. त्यामुळं आपण त्यांच्या जिवंतपणीच हा मृत्यूपत्राचा दस्त करू शकतो, जेणेकरून एखादा खरेदी खत वगैरे करून घेतला आणि तो दस्त झाल्यानंतर पुन्हा त्यांना सांभाळायचं सोडलं किंवा त्यांना परत हाकलून जर दिलं तर पुन्हा त्यांची वाताहत होणार आहे की प्रॉपर्टीही गेली किंवा काही एफड्या असतील, रक्कम असतील तर त्याही गेल्या आणि नातेवाईक ज्यांनी घेतल्या ते सांभाळतही नाहीत. त्यामुळे या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या टाळण्यासाठी एक मधला मार्ग जो आहे तो म्हणजे मृत्यूपत्राचा आहे, कारण मृत्यूपत्राचा अंमल हा त्यांच्या मृत्यूनंतर सुरू होतो. म्हणून ज्यांनी खरंच सांभाळलेलं आहे त्यांना ती मिळकत जी आहे ती जाईल. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि जेव्हा आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि आपल्या या व्हिडिओच्या खाली एक हाईप नावाचं बटन जर आलं तर त्याला क्लिक जरूर करा. ते लाईक सारखंच बटन आहे, त्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप हे बटन क्लिक केल्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होते. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.